S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जिल्ह्यात कोरोनाचा सर्वप्रथम हॉटस्पॉट ठरलेल्या मालेगाव येथे बंदोबस्तासाठी गेलेल्या सिन्नर पोलीस ठाण्यातील पाच कर्मचाऱ्यांपैकी दोन जण कोरोनाबाधित झाले तर तीन जण आपले कर्तव्य पूर्ण करत चौदा दिवसांचा क्वारंटाईन कालावधी संपवून पुन्हा सिन्नरला आपले कर्तव्य बजावण्यासाठी सज्ज झाल्याने सिन्नर पोलीस ठाण्याच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करून त्या तिघांची रथातून मिरवणूक काढण्यात आली. मालेगाव हा जिल्ह्यातील हॉटस्पॉट क्षेत्र असल्याने ग्रामीण भागातील प्रत्येक पोलीस ठाण्यातून पोलीस कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यात आली होती. त्यातूनच सिन्नर पोलीस ठाण्यातून पाच कर्मचाऱ्यांनी मालेगाव येथे नेमणूक करण्यात रिपीट त्यातूनच सिन्नर पोलीस ठाण्यातून पाच कर्मचाऱ्यांची मालेगाव येथे नेमणूक करण्यात आली होती. या कालावधीत सिन्नर येथील पाचपैकी दोन कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली. त्यापैकी एक कर्मचारी कोरोनावर विजय मिळवून घरी परतला तर एकावर अजूनही उपचार सुरू आहेत. तर तीन जण जिल्हा मुख्यालयात चौदा दिवस क्वारंटाईन करण्यात आले होते. क्वारंटाईनचा कालावधी यशस्वीरित्या पूर्ण करून पुन्हा एकदा सिन्नर पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावण्यात सज्ज झाल्याने या तिघांचा सिन्नर पोलीस ठाण्यात जंगी असे स्वागत करून त्यांची रथामध्ये मिरवणूक काढून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला व त्यांचे औक्षण करण्यात आले. या प्रसंगी पोलीस निरीक्षक साहेबराव पाटील, पोलीस उपनिरीक्षक राजेश रसडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी, हवालदार भगवान शिंदे, समाधान बोराडे, प्रवीण गुंजाळ, चेतन मोरे, अंकुश दराडे आदींसह कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
च्या काळामध्ये संपूर्ण जगामध्ये थैमान घातलेला होता. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यात मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोरोना संसर्ग झालेले लोक मिळून आलेले होते. त्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक आरती सिंह मॅडम यांनी सर्व पोलीस स्टेशनमधून पाच पाच कर्मचारी बोलवून त्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला होता. माझ्याही पोलीस स्टेशनमधून म्हणजे सिन्नर पोलीस स्टेशनमधून पाच लोक आम्ही त्या ठिकाणी दिलेले होते. पाचपैकी दोन लोकांना कोरोनाचा संसर्ग झालेला होता. ते आता एक जण ॲडमिट आहे आणि एक जण बरा होऊन बाहेर आलेला आहे. त्यांच्या घरच्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे साथ दिली, सर्व लोकांनी त्यांना साथ दिली, त्याच्यामुळे ते आता चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत. त्याचप्रमाणे आमचे गवडी, नंतर गोरडे आणि भोये हे देखील त्याच ठिकाणी कर्तव्यावर होते आणि आज ते क्वारंटाईन होऊन पोलीस स्टेशन येथे हजर होण्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही या कोरोना योद्धांचे हजर व्हायला आले त्यावेळेला चांगल्या प्रकारे स्वागत केलेले आहे. त्यांनी मृत्यूशी झुंज देऊन त्या ठिकाणी कर्तव्य केलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं चा-, चांगल्या प्रकारे स्वागत केलेलं आहे.